धन्य धन्य शिवाजी महाराज, गाजते नाव आज साऱ्या जगतात, कोरले बहुजनांच्या मनात, कोरले बहुजनांच्या मनात, कोरले बहुजनांच्या मनात. जाणते राज सिद्ध झाला, जाणते राज सिद्ध झाला, जाणते राज सिद्ध झाला. मानाचा मुजरा राजे तुम्हा सजी रहा जी जी, मानाचा मुजरा राजे तुम्हा सजी रहा जी जी, मानाचा मुजरा राजे तुम्हा सजी रहा जी जी. आधी नमन जिजाऊ साहेबांना, आधी नमन जिजाऊ साहेबांना, शहाजी राजांना, माता पित्यांना, माता पित्यांना. आधी नमन जिजाऊ साहेबांना, शहाजी राजांना, माता पित्यांना. जन्म दिधला शिवबाला, जन्म दिधला शिवबाला, जन्म दिधला शिवबाला. अवघा महाराष्ट्र मुक्त झाला, अवघा महाराष्ट्र मुक्त झाला, अवघा महाराष्ट्र मुक्त झाला. न्याय मिळाला गरीबाला रजी रहा जी जी, न्याय मिळाला गरीबाला रजी रहा जी जी. माझा राजा गुणज्ञ फार, माझा राजा गुणज्ञ फार, जाती भेदास हद्द पार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारात हजार नारा 17 पगड जातीचे, 18 पगड जातीचे लोक होते आणि कुठल्या जातीचा असा भेदाभेद त्यावेळेस अजिबात नव्हता. म्हणून माझा राजा गुणज्ञ फार, जाती भेदास हद्द पार. देती मावळे जीवाला जीव, देती मावळे जीवाला जीव. स्वकीयांचा चालला होता वार. यामध्ये असं पण होतं, स्वकीयांचे वार चालले होते, तरी देखील महाराज डगमगले का? स्वकीयांचा चालला होता वार. माझा राजा तलवारीची धार, माझा राजा तलवारीची धार, घोड्यावर स्वार, तळपती नजर मुलुक प्रांतात, तळपती नजर मुलुक प्रांतात, तळपती नजर मुलुक प्रांतात. शत्रूला त्रास दिला त्यांनी खास, शत्रूला त्रास दिला त्यांनी खास, शत्रूला त्रास दिला त्यांनी खास. स्वराज्य बहाल केले हे जना सजी रहा जी, स्वराज्य बहाल केले हे जना सजी रहा जी. परस्त्रिया आई समान, परस्त्रिया आई समान, होता साऱ्यांना न्याय समान. जी रहा जी जी र जी जी जी, जी रहा जी जी र जी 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 जी. केलं शेतीचं संरक्षण, केलं शेतीचं संरक्षण, होत राज्यात आरक्षण. जी रहा जी जी र जी जी रहा जी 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 जी. राज्यकारभारात सर्व जाती धर्माचे लोक राजांनी ठेवले होते. हे विशेष. माझा राजा देशाची शान, माझा राजा देशाची शान, जीव की प्राण आम्हा अभिमान. माझा राजा देशाची शान, जीव की प्राण, आम्हाला सदा त्यांचा अभिमान, आम्हाला सदा त्यांचा अभिमान, आम्हाला सदा त्यांचा अभिमान. गंगाधर गातो आज गुणगान, गंगाधर गातो आज गुणगान, शाहीर गातो आज गुणगान, शाहीर गातो आज गुणगान, शाहीर गातो आज गुणगान. कीर्तीचा डंका वाजे गगना तुझी रहाजी, कीर्तीचा डंका वाजे गगना तुझी रहाजी, कीर्तीचा डंका वाजे गगना तुझी रहाजी, कीर्तीचा डंका वाजे गगना तुझी रहाजी. जी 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 जी.